आकांक्षित गडचिरोली जिल्ह्यात रस्ते, पूल, शासकीय कार्यालयांच्या इमारती अशा भौतिक सुविधांचा बराच अनुशेष बाकी आहे. मात्र शासनानं केवळ कामे करण्यास परवानगी देऊन निधीला ब्रेक लावल्यानं ही कामे करणारे कंत्राटदार चांगलेच अडचणीत सापडले आहेत. जिल्ह्यात 700 कोटी रुपयांच्या कामांची बिलं निधी अभावी प्रलंबित आहेत. यामुळं कंत्राटदार आता आंदोलनाच्या पवित्र्यात वापरलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोली जिल्ह्याचे पालकत्व घेतल्यानंतर या जिल्ह्यासाठी भरघोस निधी देतील, यात कंत्राटदारांची प्रलंबित असलेली बिलंही मिळतील अशी आशा कंत्राटदार लावून होते. मात्र अर्थसंकल्पात त्यासाठी तरतूद केल्याचा उल्लेख नसल्यानं कंत्राटदारांचा भ्रमनिरास झाला आहे. जिल्हा कंत्राटदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या संदर्भात कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष अजय तुम्मावार म्हणाले की, प्रलंबित बिलांसंदर्भात आम्ही पालकमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. त्यांनी ही बिलं दिल्याशिवाय नवीन कामे प्रस्तावित केली जाणार नाहीत असे आश्वासनही दिले होते. परंतु प्रत्यक्षात प्रलंबित बिलांची तरतूद न करताच नवीन कामाची घोषणा केली आहे. त्यामुळे आम्ही सध्या सर्व कामं थांबविली आहेत. जुनी बिलं दिल्याशिवाय कोणत्याही नवीन कामांना हात लावणार नाही असाही पवित्रा कंत्राटदारांनी घेतला असल्याचे अजय तुम्मावार यांनी स्पष्ट केले. यावेळी कंत्राटदार मंगेश देशमुख, राजू मेहता, विकास किरमुरे, सारंग चन्नावार, सुधीर रोहनकर, अभिजित अंडलकर यांच्यासह इतर कंत्राटदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कालपासून जसे 18पासून आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत इथे. आजचा हा आमचा दुसरा आणि शेवटचा दिवस आहे. मागील 2 वर्षापासून आमचे जवळपास 700 कोटी ही प्रलंबित बिले मागच्या 2 वर्षांपासून होती आणि याच्यामध्ये आम्ही जेव्हा सातत्याने मागणी करत आहोत या आमच्या पैसे आम्हाला परत द्या द्या आमच्या बिलाच्या पोटी, परंतु मागील 1-2 महिन्यांमध्ये फक्त 5% 10% या स्वरूपाने पैसे जे वाटप करत होते त्यामध्ये आमचं काहीच आमच्या कर्मचाऱ्यांचे पगार नव्हते होऊ शकत, आमचे मजुरांचे पगार नव्हते होऊ शकत आणि अशा परिस्थितीमध्ये शेवटी आम्ही कर्जबाजारी झालो आणि व्याजसुद्धा भरू शकत नाही आहोत. सगळ्यांचे बँकचे खाते सगळे झिरो झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांनासुद्धा निवेदन दिलेलं आहे होतं. मुख्यमंत्र्यांनीसुद्धा आश्वासन दिलं की आम्ही हे पैसे ताबडतोब तुम्हाला पाठवू, तरीसुद्धा आता हा शेवटचा महिना आर्थिक वर्षाचा, तरीसुद्धा आम्हाला अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाही आहेत. आणि असं असूनसुद्धा प्रलंबित 700 कोटीचे बिल असूनसुद्धा नवीन कामासाठी 500 कोटीची तरतूद हे सरकार करत आहे आपल्या आर्थिक धोरणामध्ये. हे कुठेतरी आम्हाला चुकीचे वाटत आहे. आमचे जुनेच बिलं बाकी असताना हे नवीन कामासाठी पैसे देऊन राहिले, तर आमचे जुने कामे केव्हा, आमचे पैसे केव्हा मिळतील? आता याचा विचार करावा त्यांनी आणि आम्हाला ताबडतोब हे प्रलंबित बिलाचे पैसे लवकर देण्याचे करावे, असेच आमच्या या धोरणातून आणि धरणे आंदोलनातून आम्ही सांगू इच्छितो.